Hello everyone, welcome to our new vlog. आणि मी आहे तुमची लाडकी सोनाली. आणि आता मी करणार आहे स्वयंपाक, कारण की खूप लेट झालेला आहे. दक्षने अजूनपर्यंत काही खाल्लेलं नाही आहे. आणि त्यानंतर शातीर भोई वहिनी आम्हाला शूट देखील करायचं, त्यामुळे मी चेंज नाही केलेलं. सो आता आहे मेकअप झालेला आहे माझा, थोडासा टचअप झालेला आहे असं म्हणू शकतो आपण. कणिक मळून झालेलं आहे. त्यानंतर मी इथे बटाटे बॉईल करून ठेवलेले आहेत. सो आता मी बटाट्याची मस्तपैकी चपचपीत अशी भाजी करणार आहे. दक्षला 2-3 पोळ्या लाटून देणार आहे आणि माझ्यासाठी स्पेशली आज मी पुरी करणार आहे, कारण की दक्षला पुरी खाल्लं तर डोकं दुखतं आहे, त्यामुळे दक्षला पुरी खाण्याचा अजिबात मूड नाही आहे. सो मी माझ्यासाठी करून खाणार आहे. आता घेते मी कांदा. आधी दक्षला देते जेवण आणि त्यानंतर मग मी माझा बेत टाकते, because खूप लेट झाले आज. आज घरातली बरीच कामं होती, तर दक्षने मला बरीच हेल्प केलेली आहे, त्यामुळे कामं आटपली पटकन. सो हा एक कांदा घेणार आहे मी. ह्याच्यामध्ये मी कांदा चॉप करून घेते. आकाशला फोन कर, विचार जेवायला किती वाजेपर्यंत येणार आहे.
फोन करतो. रस्सा बनवते का सुक्कं बनवते?
रस्सा भाजी.
आज बनवणार.
तुझ्यापुरत्या पोळ्या लाटते, ठीक आहे?
हा हा.
तुला नाही ना पुरी खायची?
नाही नाही नाही.
आज आपला फिल्टर खराब झालंय,
बनवून आणायचं.
बनवून नाही, आकाशाला जाता येईल बनवायला, त्याला हे करावं लागणार आहे. संध्याकाळी पाणीवाला आला ना, पाणी घे. मोबाईलमध्ये कोणतं तरी ॲप डाउनलोड झालंय.
बघ, मला माहिती काय, मी नाही केलं.
फायनली माझी झाली भाजी करून. भाजी बनवायला जास्त वेळ लागत नाही, फक्त इतकीच इच्छा असते की ती छान व्हावी, चविष्ट झाली म्हणजे पोट भरतं सर्वांचं. त्यानंतर बटाटा हा प्रत्येकाच्या घरात अवेलेबल असतो. बटाट्याचे खूप प्रकार बनवता येतात, त्यामुळे खूप इझी होतं बटाट्यामुळे काम. मी थोडीशी भाजी टेस्ट करून पाहते. थोडीशी कोथिंबीर पेरते वरून, मग तुम्हाला मी भाजी दाखवते. आणि ताजी फ्रेश थोडीशीच कोथिंबीर आणली मी काढून. हे मस्त हा गावरान पुदिना आहे आणि हा गावरान कढीपत्ता आहे. सो पाहू शकता पानं किती छोटे आहेत. भाजी करताना थोडंसं छोटंसं मी गार्डन बनवलं आहे, टेरेस गार्डन, त्याच्यामध्ये हे लावलेलं आहे. मी जास्त कोथिंबीरचा वापर करणार नाही.
आणि ही माझी भाजी पूर्णपणे रेडी झालेली आहे, पाहू शकता. मी जास्त तेल वापरत नाही, नॉनव्हेज असेल तर जास्त तेलाचा वापर करते. शक्यतो सर्वच भाजींना तेलाचा वापर जास्त करत नाही. आणि आत्ता सध्या मला खायची भाजी पुरीसोबत, त्यामुळे तेल मी थोडंसं कमीच वापरलेलं आहे. जसं जितकं गरजेचं आहे भाजीला तितकंच तेल वापरलेलं आहे. फायनली तुम्ही पाहिली माझी भाजी किती काय दिसते, अप्रतिम दिसते. ओके, then भाजी पाहण्यावरूनच कळेल की चवदार झालेली असेल, चविष्ट असेल, स्वादिष्ट असेल. आता मी घेते दक्षला पोळ्या लाटायला, त्याला एक दोन पोळ्या लाटून देते. एकदा का त्याच्या पोटात भर पडली म्हणजे माझा जीव भांड्यात पडेल. सो असं काहीतरी. आणि ओटा मी क्लीन केला होता ना, ओलाच आहे. मला पुन्हा संडेला बाहेर जायचं आहे. घेते दक्षला पोळी लाटून देते. कणिक खूप माझ्याकडनं लूज झालेलं आहे, तसं बराच वेळ झाला कणिक भिजून.
काय बोलू?
कणिक आज मला देवपूजा नव्हती करायची, त्यामुळे मी आंघोळ करून आले की सर्वात आधी कणिक भिजवली. त्यानंतर मग ओटा वगैरे क्लीन करायला घेतला होता. सर्वात अंडा तळलं होतं का रे?
कसा?
तव्यात
हा. का गं?
अंड्याचा वास मारतो तव्याला,
त्याला घास नाही नीट.
घासला ना.
तू टी शर्ट का नाही घातलं रे?
हम्म? घालतोय ना, गरम होते मला.
गरम होतंय
हम्म. बनान पण नाही सापडत माझी.
का नाही सापडत आहे?
आणि तुलाच दिली धुवायला आता कुठे?
3-4 पोळ्या करून ठेवते, थोड्याशा पुऱ्या करून ठेवते, ज्याला जे खायचे तो ते खाईल. एकदा किचनमधलं काम झालं ना टेन्शन राहत नाही मला. आणि आमचा दक्ष तर प्रत्येक त्याच्या व्हिडिओमध्ये बोलत असतो, जेवायला काय बनवलं, 2 दिवस झालं बनवलं नाही, 3 दिवस झालं बनवलं नाही. सो त्याला काय पंच वगैरे काही सापडला नाही ना की त्याचं सुरू होतं व्हिडिओमध्ये. शातीरवीर भोळी वहिनीमध्ये तर प्रत्येक एपिसोडमध्ये त्याचं हे वाक्य आहे. त्याला आठवलं नाही ना त्याचे डायलॉग की तो जेवणावरती येतो. आणि लोकांनाही खरंच वाटेल की खरंच यार ही किती व्हिडिओज करते, त्यामुळे ही घरात त्यांना लक्षच देत नसेल. असं काही नाही आहे. घरातली कामं आटपूनच व्हिडिओ करावे लागतात. घरातली कामं ठेवून व्हिडिओ केले ना घरचे देतील पाठवून, संन्यास घेऊन येतील मग. एकदा का घर क्लीन झालं ना त्यानंतरच व्हिडिओ शूट करायला मजा येते, कारण की व्हिडिओ शूट करताना पण बरेच असे घरातला कानाना कोपरा दिसतो व्हिडिओमध्ये, असं नाही की नाही दिसत म्हणून. घेऊन जा तुला
हाय गाइस, व्हाट्सअप एवरीबॉडी, तो गाइस आज मैंने खूबसूरत सब्जी बनाई है और उसके साथ दीदी ने मुझे पूरी और ये सब खा के दिया।
गरम गरम पुरी.
तो गाइस चलो मैं आपको दिखाता हूँ खाना कैसे। आता तर मी ना एडिट पण नाही करणार, आता डायरेक्ट जुळवून टाकणार.
बघा ती पुरी
घेऊ का?
हा ना. फायनली झालेली आहे माझी पुरी रेडी. पाहू शकता इथे मस्तपैकी भाजी दिसते तुम्हाला. मी बनवलेली, काय बनवलं अरे विसरले, बटाट्याची भाजी बनवली आणि पुरी बनवली. ॲक्च्युली भाज्यांची नावं आठवणं ना मला कधी कधी आठवत नाही, त्यामुळे ठीक आहे. सो कसं दिसतंय ते तुम्ही सांगा मला नक्की. Then मी घेतलेलं आहे आता खाण्याकरता. सो पाहू शकता मी पुरी घेतलेली आहे आणि थोडीशी ही बटाट्याची भाजी घेतली. सो ऑलरेडी मी फोटो अपलोड केलेला आहे, तुम्ही पहा आणि मला सांगा की कसा वाटतोय तो फोटो. फोटो पाहूनच तोंडाला अगदी पाणी सुटते.
आता जेवण परत कॅमेरा चालू ठेवणार आहे का? मग?
ही बटाट्याची रेसिपी माझी आई बनवते. यामध्ये दही असल्यामुळे ही भाजी ना फार चविष्ट लागते.
सकाळी मी नाश्ता शक्यतो करत नाही, कधीतरीच नाश्ता करते मी. दुपारी 1 वाजता जेवण केलं ना, त्यानंतर ना परत मी पुन्हा काही खात नाही. रात्री एक 9:30, 9, 9:30 वाजता थोडासा राईस खाते. सध्या तरी माझं डेली रुटीन असं आहे खाण्याचं.
अरे शिट यार, त्याच्यासोबत आपण हे नाही घेतलं.
काय?
कांदा आणि लिंबू.
लिंबू आहे का?
आहे. बघतो ना.
मी करते जेवण, भेटूया थोड्या वेळाने, बाय. आता जस्ट जेवण केलेलं आहे, पण इतका कंटाळा आला मला, इतका कंटाळा आला ना सांगू शकत नाही. असं वाटतं पांघरून घ्यावं आणि मस्तपैकी झोप काढावी, कारण की खूप गार लागतंय. तुमच्या इथे आहे का पाऊस? इथे आहे पाऊस, बट मला रेडी व्हायचं आहे आता. शास्त्रधर भोळविनीचं शूट करण्याकरता. केस अजून ओलेच आहेत, केस काही अजून सुकलेले नाही आहेत. सकाळी हेअर वॉश केलं होतं. थोडंसं आता असं वाटतंय मस्तपैकी एक झोप काढावी. आणि बेडवर बसल्यानंतर नंतर असं नेहमी वाटतंच आपल्याला की उठूच नाही, उठूच नाही. मला तर होतं असं, तुम्हाला होतं का असं? होत असेल तर नक्की मला सांगा. माझ्यासारखं कोण कोण हे मला कळायला हवं ना की अरे यार, असं कोणाला कोणाला वाटतं पावसाळ्याच्या दिवसामध्ये की घरातून बाहेर पडू नये. मला ना चिकचिक अजिबात आवडत नाही. पावसामध्ये घरातून बाहेर पडणं अजिबात आवडत नाही. त्यामुळे ना मी शक्यतो खूप टाळते. इकडे बाईक होती, बट आम्ही खूप प्रवास करायचो आणि त्यावेळेस मी मुंबईला कामाकरता जास्त जात होते. मुंबई पुणे, मुंबई पुणे माझं हे रूट जास्त होत होते कामाचे. त्यानंतर बारामतीमध्ये मी जास्त काम केलं आणि मुंबईमध्ये मी जास्त काम केलं. आणि ॲज अ रायटर मी जास्त फिरत होते कामांकरता, नवीन नवीन लोकांना भेटत होते. सो नवीन नवीन फिल्मचे सेट असेल तिथे जात होते मी, जेणेकरून आपल्याला काही शिकता येईल का याकरता. सो असंच करत होते मी. त्यामुळे खूप बाहेर फिरणं व्हायचं. आणि ज्यावेळेस पावसाचं वातावरण असायचं ना, तर बरेच सेट असे कामं बंद होतात फिल्म इंडस्ट्रीमधली पावसामध्ये, कारण कॅमेरे लोक बाहेर काढत नाही. मग त्यावेळेस रायटिंगची कामं वगैरे खूप जोरात चालू असतात आणि त्यामुळे लागतंय. तुमच्या इथे आहे का पाऊस? इथे आहे पाऊस, बट मला रेडी व्हायचं आता. शास्त्रधर भोळविनीचं शूट करण्याकरता. केस अजून ओलेच आहेत, केस काही अजून सुकलेले नाही आहेत. सकाळी हेअर वॉश केलं होतं.
थोडंसं तर असं वाटतंय मस्तपैकी एक झोप काढावी. आणि बेडवर बसल्यानंतर नंतर असं नेहमी वाटतंच आपल्याला की उठूच नाही, उठूच नाही. मला तर होतं असं, तुम्हाला होतं का असं? होत असेल तर नक्की मला सांगा. माझ्यासारखं कोण कोण हे मला कळायला हवं ना की अरे यार, असं कोणाला कोणाला वाटतं पावसाळ्याच्या दिवसामध्ये की घरातून बाहेर पडू नये. मला ना चिकचिक अजिबात आवडत नाही. पावसामध्ये घरातून बाहेर पडणं अजिबात आवडत नाही. त्यामुळे ना मी शक्यतो खूप टाळते. इकडे बाईक होती, बट आम्ही खूप प्रवास करायचो आणि त्यावेळेस मी मुंबईला कामाकरता जास्त जात होते. मुंबई पुणे, मुंबई पुणे माझं हे रूट जास्त होत होते कामाचे. त्यानंतर बारामतीमध्ये मी जास्त काम केलं आणि मुंबईमध्ये मी जास्त काम केलं. आणि ॲज अ रायटर मी जास्त फिरत होते कामांकरता, नवीन नवीन लोकांना भेटत होते. सो नवीन नवीन फिल्मचे सेट असेल तिथे जात होते मी, जेणेकरून आपल्याला काही शिकता येईल का याकरता. सो असिस्ट करत होते मी. त्यामुळे खूप बाहेर फिरणं व्हायचं. आणि ज्यावेळेस पावसाचं वातावरण असायचं ना, तर बरेच सेट असे कामं बंद होतात फिल्म इंडस्ट्रीमधली पावसामध्ये, कारण कॅमेरे लोक बाहेर काढत नाही. मग त्यावेळेस रायटिंगची कामं वगैरे खूप जोरात चालू असतात आणि त्यामुळे ॲज अ रायटर व्हायचं माझं बाहेर फिरणं. मग त्यावेळेस मी माझ्या मिस्टरांना बोलायचे, यार प्लीज आपण गाडी घेऊया, कारण की ना माझे खूप कपडे खराब होतात बाईकमुळे आणि इतका लांबचा प्रवास आपण करतो बाईकवरती, सो भिजणं देखील खूप होतं आणि नको वाटतं रोजचं नाही का पावसामध्ये घरातून बाहेर पडणं वगैरे. सो आपण ना काय करूया, आपण कार घेऊया, कोणतीही घे, ठीक आहे, कोणतीही चालेल मला, पण मला कार घेऊन दे यार तू. आणि त्यानंतर ना खूप लवकर आम्ही कार घेतली. मीन्स आपण, मला हे सांगायचं, हे सांगण्याचं तात्पर्य हे की आपण जी पण गोष्ट पॉझिटिव्हली ज्या गोष्टींचा विचार करतो ना, ती आपल्या लाईफमध्ये घडत असते. जी पण गोष्ट आपण मिळवण्याच्या मागे पळतो ना, ती गोष्ट आपल्याला खूप लवकर मिळते. फक्त अचीव काय करायचे हे आपल्याला माहिती असायला हवं. Then मला त्यावेळेस कारची गरज होती, मला कार हवी होती आणि आम्ही त्याच्या पाठी लागलो आणि आम्ही एक 2-3 महिन्यामध्येच आम्ही कार खरेदी केली. सो हे सांगायचं की आपल्याला काय हवं आहे हे एक्झॅक्टली आपल्याला कळायला हवं, माहिती हवं. मी बऱ्याचदा ही गोष्ट बोलते की एक्झॅक्टली आपल्याला माहिती असेल ना की आपल्याला ही गोष्ट मिळवायची, आपण त्यामागेच पळतो. आणि तेव्हापासून पावसाचं माझं नातं फार कमी झालं आहे, म्हणजे भिजणं हा प्रकार येत नाही माझ्यासोबत, कारण की मी खूप टाळते. मला चिकचिक अजिबात आवडत नाही. पावसाळ्याचे 4 महिने जर कोणी मला हे बोललं ना की तुला घरात बसून राहा, तुला लाख रुपये देतो, 2 लाख रुपये देतो, पण तू घरातून आहे ना एक सेकंद देखील घराच्या बाहेर पडायचं नाही. तरी पण मी हे चॅलेंज आहे ना हसत हसत स्वीकारेल, कारण की काहीही प्रॉब्लेम नाही आहे मला. मी बसून राहील, मी अजिबात कंटाळणार नाही. मला घरातून बाहेर जायला आवडतच नाही, त्यामुळे माझ्यासाठी खूप बेटर आहे की then okay ठीक आहे, मी घरात बसून राहील, काहीच हरकत नाही आहे मला. मला कुठेही जायचं नाही, मी घरात बसून राहते. सो मी घरातून श्वास घ्यायला देखील बाहेर जाऊ शकत नाही, इतकं मला ह्या चार भिंती प्रिय आहेत. आणि माझ्या आजूबाजूचे लोक फार कंटाळतात ह्या गोष्टीला की तू खूप घरामध्ये राहतेस, तू घरातून बाहेर पडत नाही. मला नाही आवडत. खूप स्वप्न पाहते मी माझ्या चार भिंतींच्या आत बसून आणि मला माहिती त्या स्वप्नांमध्ये रंग भरण्याची ताकद माझ्यात आहे, ती स्वप्न पूर्ण करण्याची ताकद माझ्यात आहे. हां, ती स्वप्न पूर्ण करण्याकरता मला कधीतरी घरातून बाहेर पडणं पण आहे, ही पण गोष्ट मान्य आहे. पण जितकं मला घरात राहून करता येईल सो तितकं मी करू शकते, तेवढी ताकद आहे माझ्यात, हे मला कळून चुकलं, हे मला माहिती आहे. त्यामुळं कामं पण मी निवडताना तशीच निवडते.